shat pratishat bhajapa अर्थात भाजपाला शंभर टक्के सत्ता हवी आहे. rohit pawar यांनी केलेल्या आरोपात किती सत्य आहे? जाणून घेऊया आजच्या आपल्या या Ghyasamjunच्या भागामध्ये. नमस्कार, मी विश्वास आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या Ghyasamjunच्या या भागामध्ये. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांनी मोठा खळबळजनक दावा केला आहे. या दाव्याने ajitdada गट व शिंदे गट यांच्या आमदारांची झोप नक्कीच उडू शकते, परंतु त्यांनी केलेल्या दाव्यात किती सत्य आहे याविषयी आपण येथे काही बाबींचा खुलासा करणार आहोत. ajitdada गट व शिंदे गट यांच्यावर सध्या न्यायालयीन प्रक्रियेची टांगती तलवार आहे. न्यायालयात जर निकाल ajitdada गट व शिंदे गट यांच्या विरोधात लागला तर त्यांचे आमदार अपात्र ठरतील आणि जर असं घडलंच तर काय होईल? एक म्हणजे विधानसभेच्या पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल. हे घडलं तर कोणत्या पक्षाची कितपत तयारी आहे याकडे लक्ष द्यावे लागेल. पण येथेच खरा भाजपने डाव मारून नेला आहे. shat pratishat bhajapa या पंतप्रधान मोदींच्या घोषणेवर भाजपची वाटचाल सुरू आहे. विधानसभेच्या एकूण जागापैकी भाजपच्या एकशे बत्तीस जागा आहेत. महाराष्ट्र विधानसभेत बहुमत येण्यासाठीचा आकडा हा एकशे पंचेचाळीस आहे, म्हणजे एकूण तेरा आमदारांची भाजपला गरज आहे. यांच्या दाव्यानुसार जी माहिती मिळते, ज्या ठिकाणी ajitdada गट किंवा शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरतील अशा मतदारसंघामध्ये भाजपने आपली मोर्चा बांधणी मजबूत केल्याचं दिसतंय. यात प्रामुख्याने पुरंदर येथील शिंदे गटाचे आमदार विजय शिवतारे आहेत. तेथे भाजपने काँग्रेसच्या संजय जगताप यांना पक्षात घेतले. पाटण येथील शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई आहेत. तेथे भाजपने शरद पवार गटाचे सत्यजित पाटणकर यांना आपल्या पक्षात सामील करून घेतलंय. पाथरी येथील ajitdada गटाचे राजेश विटकर हे आमदार आहेत. तेथे भाजपने काँग्रेसचे सुरेश वडपूरकर यांना पक्षात आणलंय. भोर मतदारसंघातील दादा गटाचे शंकर मांडेकर हे आमदार आहेत, तर तेथे भाजपने काँग्रेसचे कित्येक वर्षाचे निष्ठावंत संग्राम थोपटे यांना आपल्या पक्षात घेतलंय. जालना येथील शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर आहेत, तर येथे काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा एक ऑगस्ट रोजी भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. यामधून हे स्पष्ट दिसून येत आहे, भाजपा कदाचित विधानसभा पोटनिवडणुकीच्या तयारीसाठी सज्ज झाले आहे. ajitdada गट व शिंदे गटाचे आमदार न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अपात्र ठरले तर पोटनिवडणुका एकूण अठ्ठ्याण्णव जागावरती होतील, ज्यामध्ये भाजपाला आपले उमेदवार देखील देता येतील. त्यात भाजपला बहुमताचा आकडा पार करण्यासाठी फक्त तेरा आमदारांची आवश्यकता आहे, जे फार जड जाणार नाही. अर्थात shat pratishat bhajapa. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. अशा राजकीय घटनांचं परखड विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.